श्रोते हो, ऐकत आहात अध्याय 11वा भाग 2. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणत आहे, असे असताना मला तिकडे ज्ञानयोगी दिसत आहेत. तुमचे ज्ञान झाल्यामुळे ते कर्मे अकर्मे त्यांची फळे ह्या कटकटींतून मुक्त झाले आहेत. त्यांनी आपले चित्त तुमच्यात मिसळून टाकले आहे. ते समाधानी दिसत आहेत. मला तुमचे निष्ठायुक्त भक्तिमार्गही दिसत आहेत. एका बाजूला सिद्ध, महर्षी, देवगण, विद्याधरण गण दिसत आहे. ते तुमची स्तुती स्तोत्रे गात आहेत. इतर लोकी ते ते देवतागण आपल्या स्निग्ध दृष्टीने तुमच्याकडे पाहत तुम्हाला वंदन करत आहेत. या त्यांच्या कृतीवृक्षाला तुमच्या विश्वरूप दर्शनाचे फळ लागले असे त्यांना वाटत असावे. पण माझे भाग्य म्हणून तुमचे विश्वरूप मी पाहू शकतो. ते कायम मला सन्मुख आहे. तुमचे हे विश्वरूप विचित्र आणि सुंदर आहे. ते भयानकही आहे. अनंत उदरे, चरण, मुखे, आकार, रंग, आकार असलेल्या ह्या तुमच्या मूर्तीने हातामध्ये अतितीक्ष्ण शस्त्रे धरली आहेत. तुमची नखे धगधगती अग्निकुंडेच भासत आहेत. त्यांतील दात दरीतल्या सिंहाप्रमाणे आहेत. त्यांतल्या दाढा रक्तांनी माखल्या आहेत. हे पाहून लोकांच्या पोटामध्ये भीतीचे गोळे उठत आहेत. भगवंता, तुम्ही म्हणाल की तू मूर्तीचा आनंद उपभोगत राहा, पण ते शक्य नाही, कारण मीच घाबरून गेलो आहे. तुमच्या तोंडातली जीभ नागासारखी फुत्कारत आहे. आतील दाढा बुरुजाप्रमाणे विशाल आहेत. तुमच्या डोळ्यांत प्रत्यक्ष मृत्यूच झडप घालण्यासाठी दडून बसला आहे असे वाटते. हे सर्व का, कशासाठी? विश्वरूप पाहण्याची माझी हौस फेटली. हे सर्व पाहून परतत्वाचा अंश असलेल्या माझ्या जीवात्म्याला कुठेही थारा मिळत नाही. तुमच्या उपदेशाने मला चांगलेच घोटाळ्यात पाडले आहे. तुमचे हे अवाढव्य रूप आता झाका. विश्वरूप दर्शनामुळे मला शांती मिळेल अशी माझी समजूत होती, पण ते सुख न मिळता विघ्नच ओढवले आहे. माझ्यासमोर मृत्यू आपली सर्व सामग्री घेऊन उभा आहे असे मला वाटते आहे. देवा, तुम्ही या विश्वाचे चैतन्य आहात हे विसरलात की काय? प्रसन्न व्हा. तुमचे हे संहारक सामर्थ्य आवरा. मला जे दिसत आहे ते महामृत्यूपेक्षाही भयंकर आहे. ह्या कुरुक्षेत्रावरील दोन्ही सैन्य तुम्ही गिळू पाहत आहात. अंध धृतराष्ट्राचे पुत्र त्यांच्या परिवारांसह तुमच्या मुखात जात आहेत. त्यांच्या सहाय्यकांचीही तीच स्थिती आहे. रथ, हत्ती, घोडे, शस्त्रे सारेच तुम्ही गिळता आहात. भीष्म, द्रोण, कर्ण सगळ्यांची अवस्था तीच झाली आहे. पण तुम्हाला तरी बोल लावून काय उपयोग? या जगाचा सर्वनाश या अर्जुनाने ओढावून आणला असा अपवाद माझ्या नशिबी होता, म्हणून हे विश्वरूप पाहण्याची बुद्धी मला झाली. वास्तविक हे विश्वरूप भगवंत अर्जुनाला का दाखवत आहेत हे अर्जुनाला कळले नाही. अर्जुनाला जी भ्रांती झाली होती की तो मारणारा आणि कौरव मरणारे. ती भ्रांती दूर करण्यासाठी भगवंतांनी हे विश्वरूप अर्जुनाला दाखवले. अर्जुनच्या मनात अजूनही तेच विचार चालले आहेत की भगवान श्रीकृष्ण जगावर कल्पांत ओढवून आणत आहेत. पाताळासकट सर्व 21 लोकांचा आता ते घास घेणार आहेत. आयुष्याच्या रस्त्याची वाटचाल करत सर्व प्राणीगण ह्यांच्याच मुखाकडे जात आहेत. एवढे गिळंकृत करूनही त्यांची भूक शमलेली नाही. मग अर्जुन भगवंतांना प्रकटपणे म्हणाला की भोग घेत राहिल्यावर इच्छा वाढत जातात. त्याप्रमाणे खाऊन खाऊन तुमची क्षुधा अधिकच वाढत आहे. तुमच्या एका तोंडाच्या एका जिभेला हे एक त्रिभुवन पुरणार नाही. मग इतक्या तोंडांच्या इतक्या जिभांना पुरतील एवढी त्रिभुवने तुम्ही कोठून आणणार? तुमची ही दाहकता तुम्हाला कशी कळणार? जगाचे जीवनत्व असणारे तुम्ही या जगाचा काळ कसे झाला आहात? हा उग्रपणा टाकून आता तुमचे मूळचे सुंदर रूप धारण करा. माझी एवढी विनवणी ऐका. असे म्हणून अर्जुनाने भगवंतांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले आणि म्हटले की देवाधिदेवा, माझी विनंती ऐका. मला समाधान व्हावे म्हणून तुम्ही मला तुमचे हे विश्वरूप दाखवलेत. तुम्ही कोण आहात? असे उग्ररूप धारण करण्याचा तुमचा हेतू काय आहे ते तरी मला सांगा. यावर भगवंतांनी खूप छान उत्तर दिले की अर्जुना, मी कोण आहे आणि हे उग्ररूप का धारण केले आहे ह्याचे उत्तर तुला हवे आहे ना? तर ऐक, मी प्रत्यक्ष काळ आहे. लोकांचा संहार करण्यासाठीच मी मोठा वाढून चहूकडे तोंडे पसरली आहेत. आता मी सर्व विश्वाला गिळून टाकणार आहे. हे ऐकून अर्जुन घाबरला. अर्जुनाची मानसिक स्थिती भगवंतांच्या लक्षात आली आणि ते म्हणाले की अर्जुना, या संहाररूपी लाक्षागृहातून तुम्ही निभावाल, कारण तुम्ही माझेच आहात. हे ऐकून अर्जुनाच्या जीवात जीव आला. आता तो भगवंतांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागला. भगवंत अर्जुनाला सांगू लागले की तुम्ही पांडव सोडून येथे जमलेले सर्वजण माझे भक्ष आहेत. येथील सैनिक आपल्या सामर्थ्याविषयी गर्वाने काहीही म्हणत असले तरी त्यांच्या शब्दांना अर्थ नाही. चेतना नसलेल्या मातीच्या वेताळाप्रमाणे हे निर्जीव आहेत. या साऱ्यांचा नाश करण्याचे नैमित्य तू हो. यांची चेतना मी आधीच काढून घेतली आहे. यांचा नाश केल्यावर यश तुलाच मिळणार आहे. द्रोण, जयद्रथ वगैरेंच्या शौर्याची चिंता करू नकोस. भिंतीवर रंगवलेल्या चित्रातल्या सिंहाप्रमाणे ते निर्जीव आहेत. त्यांना ओल्या फडक्याने सहज पुसून टाकता येते. ह्या सर्वांचे आयुष्य संपलेलेच आहे. हे युद्ध म्हणजे एक आभास आहे. ह्या साऱ्यांचा नाश करण्यासाठीच मी ह्यांना इथे एकत्र केले आहे. आता त्यांचा वध करणे अगदी सोपे आहे. तू आता युद्धासाठी उभा राहा आणि विश्वातल्या लोकांकडून वदवून घे की ह्या पांडवांनी त्यांना न्यायाने मिळणारी संपत्ती बळकावणाऱ्यांवर विजय मिळवला आहे. त्यांनी कौरवांचा पूर्ण नाश केला आहे. ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतात की ही सारी कथा संजय अपूर्ण मनोरथ अशा धृतराष्ट्राला सांगत आहे. तो पुढे सांगतो की धीरगंभीर वाणीने श्रीकृष्ण अर्जुनाला हे सांगत होते, पण अर्जुनाला ते अस्पष्ट ऐकू आले आणि त्याचे सर्वांग कापू लागले. तो अतिनम्रतेने हात जोडून श्रीकृष्णांच्या चरणी आपले मस्तक सारखे ठेवू लागला. तो गदगदल्या स्वरामध्ये भगवंतांना म्हणाला की भगवंता, तुम्ही म्हणालात की मी काळ आहे आणि ह्या विश्वाचा आता घास घास घेणार आहे, पण ह्या विश्वाचा विनाशकाल अजून आला नाही. उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्यांच्या वेळा ठरलेल्या असतात. मग आज अवेळी हे काय आरंभले आहेत? त्यावर भगवंत म्हणाले की या सैन्याचा अंतकाल आता जवळ आला आहे. इतरांचा अंत यथाकाळी होईल, एवढेच मला तुला सुचवायचे आहे. भगवंतांचे हे बोल संपता क्षणीच अर्जुनाला सर्व काही पूर्वीप्रमाणेच दिसू लागले. अर्जुनाला आनंद झाला. तो म्हणाला की देवा, मी तुमच्या कृपेने दुःख सागरांच्या लाटांच्या तडाख्यातून वाचलो. ह्या जगात जे माझ्यावर प्रेम करतात तेच चिरंतन जीवन जगतात. हे श्रीपते, इतके दिवस ही गोष्ट आम्हाला समजली नव्हती, परंतु आता तुमचा हा अलौकिक महिमा आमच्या दृष्टीस पडला आहे. तुमच्या इच्छेनेच हे ब्रह्म तयार झाले आहे आणि त्यातून क्रमाक्रमाने ह्या अनंत सृष्टी उत्पन्न झाल्या. अनंता, तुमचे अनंत गुण, तुमचे सत्य तत्व, तुमची नित्याची प्रसन्नता, तुमचे सर्वदा सर्वत्र सम असणे ह्याचे वर्णन करणे चारही वाणींना जमत नाही. एवढेच म्हणता येईल की ह्या त्रिजगताचा आधार तुम्ही आहात आणि जगाचे कल्याण तुम्हीच करता. असे असूनही तुम्ही असणे नसणे, चांगले वाईट ह्या सर्व संकल्पजनित विचारांच्या पलीकडचे आहात. भेदभाव टाकणाऱ्यांनाच तुमचे स्वरूप अनुभवता येते. श्रुतींना तुमच्यामुळेच ज्ञान लाभले आहे. त्रिभुवनाचे आधारतत्व तुमच्यावरच अधिष्ठित आहे. म्हणून तुम्हाला महापरधाम असे नाव दिले आहे. भगवंता, तुम्ही ज्यात नाही अशी ह्या जगात कोणती वस्तू आहे आणि तुम्ही नाही असे कोणते ठिकाण आहे? तुम्ही जसे असाल तसा तुम्हाला माझा नमस्कार. वायू, यम, प्राण्यांची चेतना, वरुण, सोम हे सर्व तुम्ही आहात. साकार, निराकार, स्थूल, सूक्ष्म हे सर्व तुम्ही आहात. असे म्हणत म्हणत अर्जुनाने त्या विश्वमूर्तीला हजारो वेळा वंदन केले. मग तो पुढे म्हणाला की देवा, तुम्ही अनंत बळाचा साठा आहात. तुम्ही अगणित पराक्रमी व सर्व रूपांत सर्व काली सम आहात. अशा तुम्हाला मी नमस्कार करतो. ज्याप्रमाणे सर्व आकाशात आकाशमय होऊन आकाशच असते, त्याप्रमाणे सर्व ठिकाणी तुमची ज्या व्याप्ती असल्यामुळे तुम्ही सर्वांत आहात. परंतु प्रभो, तुमचे हे ऐश्वर मी यापूर्वी कधीच आणले नव्हते, जाणलेही नव्हते. त्यामुळे सोयरेपणाच्या नात्याने मी तुमच्याशी वागलो. परब्रह्म अशा तुम्हाला मी सारथी केले. दुष्ट अशा कौरवांकडे शिष्टाई करण्यासाठी आम्ही तुम्हालाच धाडले. तुम्ही योग्यांचे समाधी सुख आहात आणि आम्ही तुमच्याबरोबर विनोदाची भाषणे केली. मी तुम्हाला कृष्णा अशी हाक मारीत होतो आणि इतर यादवांप्रमाणे तुम्हाला मानत होतो. मी तर सर्व अपराधांची रासच आहे. प्रभो, तुमच्या समक्ष किंवा पश्चात जितक्या म्हणून माझ्या हातून वाईट गोष्टी घडल्या असतील त्या आईप्रमाणे पोटात घ्या. हे श्रीकृष्णा, तुम्ही माझा विश्वदर्शनाचा हट्ट पुरविलात म्हणजे तुम्ही माझ्यासाठी चौमासी पावसाळाच केलात. जे उपनिषदांनाही गवसत नाही, जे आजपर्यंत कोणीही ऐकले नाही, जेथपर्यंत बुद्धी पोचत नाही, ते विश्वरूप तुम्ही मला दाखवलेत. पण आता माझा आणखी एक लाडाचा हट्ट पुरवा. आता मला तुमचे सुंदर चतुर्भुज रूप पाहायचे आहे. मदनाला लाजवणारे तुमचे कांतिमान श्यामल रूप माझ्या डोळ्यांसमोर यावे असे मला वाटत आहे. त्या गोजिऱ्या रूपामुळे हे विश्वरूप मला कमी प्रतीचे वाटते आहे. तेव्हा हे विश्वरूप दूर करा आणि कृष्णरूपात पुन्हा या. अर्जुनाचे हे बोलणे ऐकून भगवंतांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले की अर्जुना, तुझ्यासारखा अविचारी मनुष्य मी पाहिला नाही. तुला जो लाभ झाला आहे त्याचा संतोष न मानता भीतीने अडाण्यासारखा काय बोलतोस? माझे मन तुझ्या प्रेमभक्तीने कसे वेडावले हे मला कळत नाही. तू माझ्या हृदयाचा एक भाग आहेस म्हणून तुला हे विश्वरूप दाखवले. कृष्णादी अवतार हे खालच्या प्रतीचे आहेत आणि ते खालच्या दर्जाच्या लोकांसाठी आहेत. ह्या क्षणापर्यंत माझे हे विश्वरूप कोणीही पाहू शकले नाही. कोणत्याही कठोर साधनेनेही कोणालाही हे प्राप्ती होत नाही. ह्या रूपाशिवाय जगात अधिक श्रेष्ठ आणि चांगले काहीही नाही. विश्वरूपापेक्षा कमी दर्जाचे मानवी रूप तुला अधिक आवडत असेल तर तू अडाणीच आहेस. तुझे निष्ठायुक्त प्रेम ह्या विश्वरूपावरच राहू दे. माझे हे बोल तू विसरू नकोस. पण तुला पाहिजे म्हणून मी पुन्हा कृष्णरूप धारण करतो. असे म्हणत असतानाच देव पुन्हा कृष्णरूपात आले. गुरुकृपा होता क्षणीच सर्व प्रपंच ज्ञान लय पाहून परमात्म साक्षात्कार होतो. त्याप्रमाणे श्रीकृष्णांना पाहून अर्जुनाची स्थिती झाली. सूर्य अस्ताला गेल्यानंतर आकाशात ज्याप्रमाणे चांदण्या चमकू लागतात त्याचप्रमाणे श्रीकृष्णांचे विश्वरूप नाहीसे झाल्यावर अर्जुनास सर्व लोकसमुदायासह पृथ्वी दृष्टीस पडली. आपण कुरुक्षेत्रावर आहोत आणि आपल्या आणि शत्रूच्या सैन्यात सर्वत्र गोत्रज आहेत. ते एकमेकांवर शस्त्रांचा वर्षाव करत आहेत. त्यांनी टाकलेल्या बाणांच्या मंडपाखाली आपला रथ जागच्या जागी उभा आहे आणि भगवान श्रीकृष्ण धुऱ्यावर बसलेले आहेत आणि आपण रथात बसलेलो आहोत. श्रीकृष्णांचे पूर्ववत स्वरूप पाहिल्यावर अर्जुन म्हणाला की प्रभू, मी आता वाचलो आहे असे मला वाटते. माझ्या इंद्रियांचे व्यापार बंद झाले होते, वाचा बोलणे विसरलो होतो आणि शरीररूपी गावात अस्वस्थता झाली होती, अव्यवस्था झाली होती. अर्जुनाच्या ह्या मनोवृत्तीचा राग येऊन भगवंत म्हणतात की अर्जुना, हे काय बोलतो आहेस? तुझे प्रेम विश्वरूपावर ठेव आणि मगच कृष्णरूपाकडे पहा. हे मी तुला सांगितले होते, हे विसरलास का? पण ह्यात तुझा दोष नाही. एवढेसे मिळाले की मोठी वस्तूसुद्धा मातीमोल वाटू लागते. हा मानवी मनाचा दोष आहे, त्याला तू तरी काय करणार? जे लाभावे म्हणून योगीजन कठीणातील कठीण व्रते आचरतात ते शिवालाही लाभले नाही. त्याचे थोडेसे तरी दर्शन घडेल ह्या अपेक्षेने देव अष्टप्रहर वाट पाहत असतात. ते विश्वरूप तुला काहीही प्रयास न करता पाहता आले, पण त्याचे महत्त्व आणि त्याचे महात्म्य तुला कळले नाही, त्याला काय करणार? तरीही येथे येण्याचा आणखी एक मार्ग मी तुला सांगतो आणि त्याचे महात्म्य तुला कळले की नाही. विश्वरूप पाहावे असे तुला वाटले तर तो मार्ग लक्षात ठेवून वाग, जो मार्ग भक्तीचा आहे. मेघातून सुटलेल्या धारा जमिनीवर पडून नित्य सागराकडे धावत असतात, त्याप्रमाणे मनाचे सर्व भाव नित्य माझ्याकडे धावते ठेवणे ही ती जमिनीवर पडून भक्ती होय. त्याचप्रमाणे मनाचे सर्व भाव नित्य माझ्याकडे धावते ठेवणे ही ती भक्ती. मुंगीपासून माझ्यापर्यंत कोठल्याही प्राण्यामध्ये माझे असणे अनुभवणे हीच भक्ती. असा अनुभव येऊ लागल्यावर चित्त शुद्ध होते, अहंकाराचा नाश होतो. भगवंत प्राप्ती हे ध्येय असलेल्या भक्तांचे दैनंदिन व्यवहार मीच काळजीपूर्वक चालवतो. भगवंतांचे हे भाषण ऐकून अर्जुनाला खूप आनंद झाला. श्रीकृष्णांना बोलण्याची प्रेरणा द्यावी तर ती अर्जुनानेच. अर्जुनाने मग आपल्या मनामध्ये कृष्णरूप आणि विश्वरूप ही दोन्ही रूपे नीट निहाळून पाहिली आणि विश्वरूपापेक्षा कृष्णरूपात विशेष लाभ आहे असे त्याला वाटले. अर्जुनाच्या ह्या समजुतीला श्रीकृष्णांनी मान दिला नाही. व्यापक रूपापेक्षा एकदेशी रूप खरे नाही हे सिद्ध करण्यासाठी श्रीकृष्णांनी एक दोन चांगले दाखलेही दिले. ते ऐकून अर्जुनाला वाटले की ह्या दोन्ही रूपांतील चांगले रूप कोणते आहे ते आता आपण भगवंतांनाच विचारावे. तोच कृष्णार्जुन संवाद आता पुढील अध्यायात ज्ञानदेव ओवी रूपात सांगतील. आणि याच ठिकाणी अध्याय 11 याचा भाग 2 समाप्त होत आहे.